Satyavichar dot in, समस्या तुमची, बातमी आमची.
स्वर्गीय सचिन उर्फ पपा भंडलकर यांच्या जन्मदिनानिमित्ताने एकशे नव्वद युवकांचे रक्तदान. राजगुरुनगर येथील संभाजी ग्रुपचा राजा मित्र मंडळ आणि स्वर्गीय सचिन उर्फ पपा भंडलकर प्रतिष्ठान यांच्या वतीने आयोजित केलेल्या रक्तदान शिबीर सोहळ्यात एकशे नव्वद युवकांनी रक्तदान केले. राजगुरुनगरचे माजी उपसरपंच स्वर्गीय सचिन उर्फ पपा सूर्यकांत भंडलकर यांच्या जन्मदिनानिमित्त राजगुरुनगर येथे रक्तदान शिबीर आयोजित करण्यात आले होते. रक्तदान शिबीर सोहळ्याचे हे तेरावे वर्ष होते. रक्त संकलन पिंपरी सिरॉजिकल इन्स्टिट्यूट ब्लड सेंटर, पिंपरी यांनी केले. यावेळी स्वर्गीय सचिन उर्फ पपा भंडलकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून रक्तदान शिबीर सोहळ्यास सुरुवात झाली. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य अतुलभाऊ देशमुख, संभाजी ग्रुपचा राजा मित्र मंडळाचे अध्यक्ष अश्विनीकुमार भंडलकर, नितीन भंडलकर, उदयोजक मनोज बोऱ्हाडे, नितीन वरकड, सुधीर खोमणे, सुनील माकर, दीपक लोमटे, लखन जाधव, साई जाधव, चांडोली गावचे माजी सरपंच चिकाशेठ वाघमारे, माजी उपसरपंच नवनाथ आप्पा पवळे उपस्थित होते. सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत रक्तदान शिबीर आयोजित करण्यात आले होते. यावेळी खेड तालुक्यातील एकशे नव्वद युवकांनी रक्तदान केले. पूजा शिंदे या महिलेने रक्तदान केले. या शिबिराला भेट देण्यासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य बाबाजी काळे, माजी सभापती अंकुश राक्षे, राजगुरुनगर सहकारी बँकेचे संचालक विजय डोळस, माजी नगरसेवक मनोहर सांडभोर, राहुलदादा आढारी, अमोल सांडभोर, निलेश घुमटकर, विक्रमवीर रक्तदाते सुनील वाळुंज, रोटरियन राजन जांभळे, शालिमार हॉटेलचे मालक बाळासाहेब सांडभोर, हेमंत विरकर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कैलास दुधाळे आणि माणिक होरे यांनी केले. आशुभाऊ भंडकर यांनी सर्वांचे आभार मानले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar डॉट इन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.